नाशिक महापालिका निवडणूक दोन हजार सतरा या निवडणुकीत शिवसेनेच्या प्रभाग क्रमांक दहा मधून ओबीसी महिला गटातून डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकारी भालचंद्र बेरे यांच्याकडे सुपूर्द केला. शिवसेनेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवित असताना अनेक विधायक कामे करण्यासाठी महापालिकेचे व्यासपीठ यावेळी मिळेल असा आत्मविश्वास डॉक्टर वृषाली सोनवणे यांनी व्यक्त केला.
आणि या प्रसंगी मी एवढं सांगू इच्छिते, प्रभाग क्रमांक दहा हा भाग म्हणजे सातपूर हा भाग इंडस्ट्रियल एरिया असून सर्वात जास्ती कर महापालिकेत सातपूर महापालिकेतनं सात महापालिकेला सातपूर विभागातनं जात आहे आणि अशा प्रसंगी हा भागच सर्वात अविकसित राहिलेला आहे. अजून इथली जनता मूलभूत गरजांमध्येच अडकली आहे, म्हणजे रस्ता, रोड, लाईट, पाणी ह्याची सुद्धा पूर्तता झाली नाहीये. लोकांना असं वाटतं की नगरसेवक म्हणजे तेवढ्याच पुरतं असतं, हे तर प्रशासकीय अधिकाऱ्याचं काम होतं. तर नगरसेवक ह्याची कल्पना ही वेगळी असली पाहिजे, ज्या नगराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. जेवढं इथे पॉप्युलेशन आहे, जेवढी संख्या आहे त्या अनुषंगाने इथे कोणताच विकास झाला नाहीये. ह्या भागाला खरंच एक सक्षम आणि सुशिक्षित उमेदवाराची गरज आहे, नेतृत्वाची गरज आहे. म्हणून मी या ठिकाणी आज प्रभाग क्रमांक दहा मध्ये अ गटातनं, महिला गटातनं शिवसेनेची इच्छुक उमेदवार आहे. आमच्या जी शिकवण आहे बाळासाहेबांची, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या धर्तीवर मी ही निवडणूक लढणार आहे आणि नक्कीच माझ्या मला संधी मिळणार आहे, ही मला म्हणजे आत्मविश्वास आहे की मला लोक संधी देतील आणि नक्कीच मी या प्रभागाचा कायापालट करेल, एवढा माझा आत्मविश्वास आहे. एवढंच मी बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी नरेश सोनवणे यांच्या परिवारासह अशोकनगर राज्य कर्मचारी वसाहतीमधील अनेक नागरिक, महिला यावेळी उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.